मातोश्री आणि उबाटा पक्षाचे रिमोट कंट्रोल दिल्लीत काँग्रेसच्या दहा जनपदवर असल्याची भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी टीका केली आहे दिल्लीतून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वतंत्र लढण्याचा सल्ला तरी उद्धव ठाकरे आघाडीच्या दावणीला आहेत मात्र आघाडीत उद्धव ठाकरेंना दमडीची किंमत राहिली नाही अशी टीकाही भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना सरकारचे रिमोट कंट्रोल मातोश्रीवर होते आता मातोश्री आणि उबाठा पक्षाचे रिमोट कंट्रोल दिल्लीत दहा जनपदवर आहे सोनिया गांधी राहुल गांधी यांचे त्यांना आदेश पाळावे लागतात आणि त्यांचे आदेश येतील तसे मुंडके हलवतात अशी दयनीय परिस्थिती उबाटा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांची झालेली आहे दिल्लीतून एका नेत्याने महाविकास आघाडीत राहायचे नसेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वतंत्रपणे उबाटा पक्ष म्हणून लढवाव्यात असा सल्ला दिलेला आहे तरीसुद्धा उद्धव ठाकरे या आघाडीच्या दावणीला बांधले गेले आहेत त्यामुळे भांडूकमध्ये बसून संजय राऊतने कितीही डरकाळा फोडल्या तरी दिल्लीत त्याचा आवाज म्याऊम्याऊ असाच येणार अशी टीका भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केली कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना आमदार नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला ते म्हणाले नागपूरमधील काँग्रेसच्या बैठकीत मुख्यमंत्रीपद काँग्रेसला घेण्यावर सर्व नेत्यांनी भर दिला आहे मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे खेचून आणू असा इशारा दिलेला आहे हे सर्व पाहता उद्धव ठाकरे आणि उबाटा पक्ष यांची महाविकास आघाडीत दमडीचीही किंमत राहिलेली नाही तुमच्या नातेवाईकांनी मुख्यमंत्री म्हणून तुमचे किती बॅनर लावले कालांतराने बायको मुले मिलिंद नार्वेकर बॅनर लावले तरी काँग्रेस आणि तुतारीवाले उद्धव ठाकरे यांची लायकी काढण्याची तर तुम्हाला कधी देणार नाही असा पुनरुच्चारही यावेळी आमदार नितेश राणे यांनी केला मातोश्री आणि उबाटा पक्ष ही पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झालेली आहे त्यामुळे वरून सर देसाई सरचे जागेवरून आमदारकी लढणार आहे उद्या पाकिस्तान बांगलादेश अमेरिका मधूनही तो लढेल अशी उपरोधिक टीका यावेळी आमदार नितेश राणे यांनी केली सकाळी नाईन्टीचा बरगळतो अशी टीका संजय राऊत यांच्यावर आमदार नितेश राणे यांनी केली महायुतीचे हिंदुत्ववादीचे सरकार येणार आहे मध्य प्रदेशात भाजपचे राज्य आहे त्या ठिकाणी टीका करता हिंमत असेल तर पश्चिम बंगालमध्ये ममता दीदीचे सरकार आहे तेथे कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे हल्ला करून लोकांचे प्राण दिवसा घेतले असेल तर ममता बॅनर्जींचा राजीनामा संजय राऊत यांनी मागावा असे आवाहन सुद्धा यावेळी केले खोके आणि कंटेनर घेऊन आयुष्य घालवणाऱ्यांनी महायुती सरकारवर टीका करू नये दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेला महाविकास आघाडीत घेऊन येण्यासाठी किती खोके संजय राऊतने घेतले आणि किती कंटेनर घेतले त्या पैशातून कुठे जमिनी घेतला हे सर्व ज्ञात आहे ठाकरे आणि राऊत यांचा उदरनिर्वाह खोक्यावर चालतो अशी टीका यावेळी त्यांनी केली संजय राजाराम राऊतनी राऊत नागपूरमध्ये झालेल्या काँग्रेस नेत्यांच्या भाषणांवर आपलं वक्तव्य किंवा आपलं भाष्य केलं मुख्यमंत्री पद आम्ही खेचून आणू महाविकास आघाडीमध्ये असं नागपूरच्या काँग्रेसच्या नेत्यांनी नाना पटोलेजींना उद्देशून सांगितले याचा हाच अर्थ होतो की उबाटा आणि उद्धव ठाकरेच था। महाविकास आघाडीमध्ये त्याला दमडीचीही किंमत नाही म्हणजे घराबाहेर तुम्ही कितीही भावी मुख्यमंत्र्यांचे बॅनर लावा आपल्याच नातेवाईकांकडून हो स्वतःचा बॅनर लावा बायकोचा फोटो लावा बॅनर लावा मुलाचा बॅनर लावा <coughs> उद्या मिलिंद नार्वेकरांनाही बॅनर लागेल पण ठाकरे संबंधित कोणीही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय मुख्यमंत्री काय होत नाही आणि काँग्रेस नेते जे ऊट सूट रोज काँग्रेस आणि तुतारी उद्धव ठाकरेची इज्जत काढताय लायकी दाखवताय मी हे ऐकलेलं आहे की दिल्लीच्या एका नेत्यांनी उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये राहायचं नसेल तर तुम्ही स्वबळाने लढू शकता म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू शकता आमची काही हरकत नाही तरीही तरीही शेमण्यासारखा उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या दामणीला बांधला गेलेला आहे म्हणून कितीही संजय राजाराम राऊतने मध्ये बसून मोठ्या ढारखाड्या मांडण्याचा प्रयत्न केला पण दिल्लीपर्यंत दहा जनपद पर्यंत पर्यंत त्या डरकाळ्यांचा आवाज म्यावच्या शिवाय काही राहणार नाही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना तेव्हा सरकारचं रिमोट कंट्रोल मातोश्रीवर असायचं आता मातोश्रीचा रिमोट हे दहा जनपद कडे ठेवलेलं आहे दहा जनपद करून आलेला जो आदेश रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून ते मातोश्री वेळे पाळत बसतात किंवा मांडी मुंडक्या हलवणार अशी परिस्थिती उद्धव ठाकरे आणि त्याच्या उभाट्याची झालेली आहे मुंबईमध्ये आपल्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला होता मात्र आपल्याला अटक झाली नाही यासाठी मुस्लिम समाजावर हो, एक एकवटलेला पाहायला मिळतं आणि अटक व्हावी यासाठी मागणी देखील मुख्यमंत्र्यांकडे कोणाची रॅली तिरंगा रॅली काढताय रॅली काढताय आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आणि रामगिरीमध्ये जमलेले जे काही जिहादी जे मुंबईला जमतायत त्यांच्या आणि तिरंग्याचा काय संबंध हा मुळामध्ये त्यांनी मला पहिले सांगावं गणेश चतुर्थीच्या नंतर झालेल्या ईदच्या जे काही रॅली निघाल्या मोहम्मद पैगमरांच्या वाढदिवसानिमित्त जुलूस निघाल्या त्या जुलूसमध्ये पॅलेस्ताईनचे झेंडे कसे फडकवले गेले सर तंसे जुदा हे नारे कसे दिले गेले हिंदूंच्या विरोधात घादण्या आई बहिणीवर घोषणा कशा दिल्या गे गेल्या मंदिरांच्या बाहेर जोरात जोरात डीजे कसे लावले गेले तुम्ही अगर संविधानाला मानत असाल तर या भारत देशामध्ये जिथे लोकसंख्या हिंदूंची जास्त आहे नव्वद टक्के हिंदू इथे राहतात मग इथे संत जुदाच्या घोषणा कशा लागतात इथे पॅलेस्टाईन ते झेंडे कसे फडकवतात पाकिस्तान जिंदाबाद कसं आम्हाला ऐकायला मिळत म्हणून आज जे मुंबईमध्ये जे जिहादी जमलेले आहेत त्यांनी पहिले उत्तर द्यावं त्यांच्या हातात हो। संविधान चांगलं दिसत नाही त्यांनी तेन, पहिल्या आमची भगवद्गीता वाचावी भगवद्गीताची चार दहा पान अगर वेळेत वाचले असते तर आज ही रॅली काढण्याची परिस्थिती आली नसती आमचे परमपूज्य महंत रामगिरी महाराज असतील किंवा आमच्यासारखे जे हिंदुत्वनी कार्यकर्ते आहेत आम्ही हिंदूंची बाजू लावून धरतोय कुठल्या अन्य धर्माला काय बोलत नाहीये हिंदूंना तुम्ही अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेऊ हा संदेश आम्हा लोकांना त्या निमित्ताने वारंवार आम्ही देतोय मग हे जे काय मुंबईमध्ये जमलेले हातात तिरंगा घेऊन नाटक आणि नौटंकी करणारे जे जिहादी आहेत त्यांनी गणेश चतुर्थीवर जेव्हा दगडा जन गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर जेव्हा मस्जिदीतून जेव्हा दगडी मारली गेली तेव्हा त्यांनी निषेध का केला नाही संविधानामध्ये सर्व धर्म सम सर्व धर्मांना योग्य सन्मान देणं हेच लिहिलेलं आहे ना मग गणपतीच्या मिरवणुकीवर मारलेले दगड त्याचा तुम्ही निषेध करत कर नाही आणि तुम्ही आता संविधानाची कशी भाषा बोलता म्हणून उगाच हिंदूंना दिवच हिंदूंना घाबरवण्याचा प्रकार हे मुंबईतून जमून अगर होत असेल तर हिंदू पण मुंबईमध्ये जमू शकतात हिंदू पण आपली ताकद दाखवू शकतात आणि हिंदू अगर त्या मुंबईमध्ये जमायचे अगर हिंदूंनी ठरवलं तर मुंबई पण लहानपणे एवढी मोठी ताकद हिंदू समाजाची आहे लक्षात तरी ठेवावं हो। हा काय तुझा अप्पाचा पाकिस्तान नाही आहे इथे येऊन काही बोलणं काही घोषणा देणं अकोला दौंड मध्ये पाकिस् पहिलिस्ताईनचे झेंडे अकोल्यामध्ये अतिरेकींचे फोटो हे ईदच्या जुलूस मध्ये दाखवून त्यांचा जयजकार केला गेला अतिरेकींची ज्यांनी आपल्या देशावर बॉम्ब हल्ले केले अतिरेकी कारवाई केला त्यांचे फोटो तुम्ही जुलूस मध्ये दाखवता कर आणि जय जयकार संविधान मानण बोलतात त्यांचे लाड कोणीही ह्या राज्यामध्ये करणार नाही तुम्ही तुमच्या जिहादांना पहिला आवरा तुम्ही त्यांचे जुदा हे घोषणा थांबवा तुम्ही पहिला सर्व धर्म समभाव ज्यांच्या इस्लाममध्ये गैरमुस्लिम हे दर्जहिंद आणि नीच आहे आणि काफीर आहे हे अगर लिहिलं असेल तर ते आमच्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडत मारणार ना पण त्यांचा निषेध कोणी केला का आम्ही हिंदूंनी आमच्या देशामध्ये सणासुदी साजरी करायची नाहीये का म्हणून ह्या सगळ्या राजेंना कोणी भी घालत नाही आमचे परमपूज्य रामगिरी महाराज यांनी जे बोलले ते ह्यांच्या झाकीर नाईकनी पण बोललेलं होते ते ह्यांच्या अन्य मुसलमान धर्मगुरूंनी पण बोललो होत पहिला त्या झाकीर नाईकचा सर तंश जुदा करा आणि मग आमच्या रामगिरी महाराजांकडे वाकड्या नजरेत दाखवण्याची हिम्मत करा मवियाला <coughs> मुंबई छत्तीस पैकी बावीस जागा मिळतील असा एक सर्वे आलाय तर ठाण्यामध्ये पैकी तीन जागा मिळतील असा एक सर्व प्रहारने पण कालच सकाळी एक सर्वे केला तिथे महायुतीला दोनशे पंच्याहत्तर जागा दाखवलेल्या आहेत त्याची पण बातमी करा हे असे कोणतरी महाविकास आघाडीच्या घरात बसून सर्वे काढतात हा आणि कुठेतरी चॉकलेट देऊन पुढे करतात आणि त्याचे प्रश्न आम्हाला विचारले जातात आमच्या महायुतीच्या सरकारला पण अडीचशे जागा मिळणार आहेत त्याची पण त्याला ब्रेकिंग न्यूज टाकावायचं <coughs> अजित पवारांच्या एक्झिट साठी चक्रविरोध भाजप शिंदे गटाकडून आक्रमक रणनीती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने महायुतीतून बाहेर पडून स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवावी लढवावी यासाठी भाजप व शिवसेनेच्या शिंदे गटाकडून जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात असं कोण बोलत आहे चर्चा कोण बोलत आहे नाक्यावरच्या चर्चेला आम्ही उत्तर द्यायचं बसून महायुती म्हणून आमचे तिन्ही पक्ष काम करत आहेत आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सरकार अतिशय सक्षम पद्धतीने चालवत आहे आज पण कुर्ला मध्ये एकत्र कार्यक्रमामध्ये आहेत कोणी आमच्यामध्ये आग लावत असेल तर त्या ते आगीमध्ये ते तेल टाकण्याचं काम आम्ही प्रवक्ते म्हणून करणार नाही डोमिनीत वरुण सर देसाई यांचे भावी आमदार म्हणून बॅनर लागले आहेत मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वरून विधानसभा लढवणार हो वरुण सर देसाईले तर लंडनला पण बॅनर लागले भावी आमदार अमेरिकेच्या <coughs> शहरामध्ये पण भावी आमदार बॅनर लागलेले आहेत पाकिस्तानमध्ये पण भावी आमदार लागलेले आहेत वरुण सर देसाई हा सईकडचा भावी आमदार आहे ना त्याच्यामध्ये नवीन काय त्याच्या बँड्रा पुरो मध्ये कुठेतरी त्यालाच लढायचंय विले पार्ले मध्ये त्यालाच लढायचंय मध्ये पण त्यालाच लढायचं आहे म्हणून तर आदरणीय शिंदे साहेबांनी तो निर्णय घेतला का ना कारण का मातोश्री आणि उबाटा हे पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड आहे तिथे अन्य शिवसैनिकांना स्थानच नाही रश्मी ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री तिच्या नातेवाईक त्यांच्या नातेवाईकाला भावी आमदार आणि बाकी शिवसैनिकांनी फक्त सतरांजा उचलायच्या आहेत म्हणून तर चाळीस बाहेर पडले ना तर काल जो महाविकास आघाडीचा सर्वे आला त्याच्यावर बोलताना संजय राऊत असं म्हणत आहेत की निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा असेच सर्वे आले होते चारशे पार वाले सर्वे किंवा त्या संदर्भात अपवावर विश्वास ठेवू नका महाराष्ट्रात परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे सकाळी नाईन्टी मारून ना असं परिवर्तन दिसत सगळ्यांना सकाळी नाईन्टी मारण्याचा इफेक्ट आहे तो महाराष्ट्रामध्ये विधानसभे निवडणुकीच्या नंतर परत एकदा महायुतीच सरकार येत आहे आमच्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचंच सरकार येणार म्हणून ह्यांनी कितीही वालगाण्या मारल्या नाईन्टी मारून त्याला काही अर्थ राहत नाही कोण कुठं भीक घालत नाही त्याला मध्य रेल्वेमध्ये जो रेल्वे मध्य प्रदेश रेल्वेचा जो अपघात झाला त्यावर बोलताना संजय राऊत म्हणतात मध्य प्रदेशमध्ये भाजपचे राज्य आहे कायदा सुविधेचा प्रश्न भाजप शासित राज्यांमध्ये जास्त आहे भाजपचे जे लोक मुंबईमध्ये आम्हाला प्रश्न विचारतात त्यांनी तिथे प्रश्न विचारावा ट्रेनवरून ज्याचा प्रयत्न झाला असेल तर त्या संदर्भात रेल्वे मंत्र्यांपेक्षा गृहमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे तर या संजय रावच्या ढोंगण्यामध्ये जर हिंमत असेल तर त्याला ममता बॅनर्जीना पण प्रश्न विचार ना वेस्ट बेंगॉल मध्ये काय चाललंय तिथे काय सत्यनारायणची पूजा घातली जात नाहीये कायदा आणि सुव्यवस्थेचे कसे उडवायचे याचं उत्तम उदाहरण हे वेस्ट बेंगाल आहे म्हणून मध्य प्रदेशच्या मध्ये कोणाचेही राजीनामा मागण्या अगोदर तुला खरंच कायद्या आणि काय पडली असेल तर पहिलं वेगवेगळ्याचे वेड़ मुख्य अख्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींच्या राजीनामा मागण्याची फक्त हिंमत कर आणि मग दुसऱ्यांच्या बाबतीमध्ये तुला थोबाड उघड संजय राऊत असंही म्हणतात साहेब महाराष्ट्राचा महाराष्ट्राचे सरकार हे पैशांच्या थैल्यावर निवडून आलेलं आहे त्यांचं प्रत्येक पाऊल खोके आणि थैल्यावरती चालते दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना युती तुटली तेव्हाही पैशाचा पाऊस होता हो आणि दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडीचं सरकार बनवण्यासाठी करून संजय राजाराम राऊतला किती खोके मिळालेले ह्याचा पण थोडा हिशोब त्यांनी द्यावा मग तिथे खोके आलेले कि कंटेनर आलेले के उद्धव ठाकरे ना आमच्या जवळ येऊन घेऊन येण्यासाठी त्याचा पहिला हिशोब द्यावा आणि त्या खोक्यानी त्या कंटेनरनी अलिबाग मध्ये कोणी जमिनी घेतल्या कोणाचा सातबारा आहे अडिबाग मध्ये जास्त म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर पहिला तुझे खालती काय जळत दर्थ किती जळते याबद्दल तुम्ही माहिती घे आणि मग दुसऱ्यांवर आरोप कर होके आणि कंटेनरवरच तुझा आयुष्या तुझ्या तुझा तुझा मालकाचं आयुष्य चाललंय एक रुपयाचा कुठे व्यवसाय करत नाही पण मोठ्या मोठ्या हे लोक गाड्या फिरवतात ते ये पैसे येतात कुठून याचा पहिला हिशोब महाराष्ट्राच्या जनतेला तरी दे सर नितीश राणे मुस्लिम समाजाबद्दल जे बोलतात ते अतिशय चुकीचं आहे समाजाच्या स्वार्थासाठी ते असे वक्तव्य करतात असं शरद पवार म्हणतात आता आदरणीय पवार साहेबांना उत्तर देण्यास मला योग्य वाटत नाही पण एवढीच अपेक्षा आहे की पवार साहेबांनी कधीतरी हिंदूंची बाजू पण लावून धरावी ज्या गणपती बाप्पांना ज्या लालबागच्या गणेश चतुर्थ गणपती बाप्पांचा आशीर्वाद आणि दर्शन घेण्यासाठी आदरणीय पवार साहेब गेले त्यां त्याच गणपती बाप्पाच्या मिस मिरवणुकीवर जेव्हा दगडे मारली गेली चपला मारले गेले मूर्तींच्या विठंबणा गेले तेव्हा पण अगर आदरणीय साहेबांनी त्याच्यावर निषेध व्यक्त साधा निषेध व्यक्त केला असता तर हिंदू समाजाला निश्चित पद्धतीने बरं वाटलं साहेब नितेश राणेंच्या वक्तव्यावर वारंवार टीका होते विरोधक टीका करतात मात्र दुसरीकडे जर बघितलं तर रामदास कदमांनी यापूर्वी टीका केली होती तर दुसरीकडे काल अजित पवार एका भाषणामध्ये म्हणाले की मुस्लिम समाजाच्या पाठी आपण आहोत आणि जर कोणी असे वक्तव्य करत असेल तर महाराष्ट्र खपून घेणार नाही परत एक तुम्हाला सांगतो आम्ही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहोत आमचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे हिंदुत्व ह्या विषयावर कुठलीही तडजोड नाही दादा असो रामदास कदमजी असो त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाची भूमिका मांडावी मी माझ्या पक्षाची भूमिका आणि विचारधारा समोर आणतो आणि स्पष्ट बोलतोय की हिंदुत्व या विषयावर तडजोड होणार नाही आणि आम्ही काय सरसंकट सगळ्या मुसलमानांच्या विरोधात नाही जो राष्ट्रभक्त मुसलमान आहे परत एकदा सांग जो राष्ट्रभक्त मुसलमान आहे जो गणेश चतुर्थीवर झालेल्या मिरवणुकीवर जी दगडफेक झाली त्याचा जो निषेध करतो ना त्याच्यावर जो विरोध करतो तो आमचा मुसलमान आहे असे पण असंख्य मुसलमान आहे ज्यांना आवडलेला नाहीये की गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारणं तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे पण जो त्या मिरवणुकीवर दगडी मारतो चकला मारतो त्या जिहाद्यांच्या आम्ही विरोधात बोलायचं नाही आणि त्या विरोधात बोललं तर आम्ही दंगल घडकवतो म्हणून कोणाला काय भूमिका घ्यायची ते घेऊन दे मी काही राजकीय भूमिका मांडण्यासाठी इथे बसलेलो नाही मी माझ्या धर्माची बाजू घेतो आहे मी आमदार आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता होण्या अगोदर हिंदू आहे आणि हिंदू म्हणून अगर माझ्या धर्माच्या विरोधात कोण काही काम करत असेल तर मला बोलणं हे माझं कर्तव्य आहे मी बोलणं हे माझं कर्तव्य आहे मी माझ्या पदाचा आणि माझ्या पक्षाच्या सदस्य म्हणून मी बोलण्या बोलत नाहीये पण हिंदू धर्माची अगर मी बाजू घेत असेल तर मला कोणीही थांबू शकत नाही ನಂಬರ್ ವನ್ ನಿರ್ಧಾರ ನೂಜ್ ಕಣಕವಲಿ